नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सर्दीमुळे आवाज थोडा खराब आहे, पण तुम्ही माफ कराल अशी मला अपेक्षा आहे. एक महिन्यापूर्वीपासून मी बिहारमधलं राजकारण हे भलत्या वळणाने जात आहे हे सातत्याने सांगत आलो. किंबहुना जी इंडी आघाडी डॉट डॉट तयार करण्यात आली होती, ही आघाडी फार काळ टिकणार नाही हे सुद्धा मी वारंवार सांगत आलो आणि आता त्याच वळणावर ती आघाडी येऊन टेकलेली आहे. ज्या लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार यांनी पुढाकार घेऊन 6-8 महिन्यापूर्वी इंडी आघाडी, ज्याला आता इंडी आघाडी म्हणतात, तेव्हा त्याला भाजप विरोधी आघाडी एवढीच एक कल्पना होती, ते बनवण्याचा प्रयत्न केला आणि त्याची पाटण्यात पहिली बैठक घेतली. त्या बैठकीला हजर असलेले शरद पवार आणि प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन नेते अवघ्या काही महिन्यात किंवा 1-1.5 महिन्यामध्ये बारगळले, कारण त्यातलेच एक नेते प्रफुल्ल पटेल हे स्वतःच काँग्रेस, इंडिया अलायन्स आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांची साथ सोडून भाजपच्या गोटात दाखल झाले, म्हणजे महाराष्ट्रात महायुतीमध्ये सहभागी झाले. आणि आपण जवळजवळ 7 महिने होताना बघतोय की आता बिहारमध्येच जे सरकार सत्तेत होतं, म्हणजे इंडिया अलायन्सचा एक मुख्यमंत्री हा त्या आघाडीतून भाजपच्या गळाला लागलाय. अर्थात कधी ते राजीनामा देतात, काय होतंय हे पुढे बघू. पण ज्या प्रकारे लालू प्रसाद यादव भयभीत झालेले आहेत त्याचं एक कारण असं की लालू प्रसाद यांनी नितीश कुमारांची नको तितकी कोंडी केली, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आपल्या मुलाला लवकरात लवकर मुख्यमंत्री करावं ही कल्पना लालू प्रसाद यादवांच्या डोक्यात होती. आपले जुने सहकारी आणि दीर्घकालीन शत्रू राजकीय नितीश कुमार यांना देशाच्या किंवा राष्ट्रीय राजकारणात पाठवायचं आणि आपल्या मुलासाठी बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मोकळी करून घ्यायची, हे उद्दिष्ट लालू प्रसाद यादव यांनी ही आघाडी बनवताना आपल्यासमोर ठेवलेलं होतं. नितीश कुमार त्यांच्याबरोबर होते आणि नितीश कुमारांना ते मान्यसुद्धा होतं की जवळजवळ 18 वर्षापेक्षा अधिक काळ नितीश कुमार हे बिहारचे मुख्यमंत्री राहिले. 2005पासून मधला एक तो जीतनराम मांझीचा काळ सोडला एक काही महिन्यांचा, तर नितीश कुमार हे जवळजवळ सलग बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे आपण आता राष्ट्रीय राजकारणात जावं आणि आपली आयुष्याचे उतरंड सुरू झालेली आहे हे स्वीकारून नितीश कुमार पण राष्ट्रीय राजकारणात जायला तयार झाले होते आणि त्यामध्ये आपल्याला लालू प्रसादांची मदत होईल म्हणून लालू प्रसाद यांना सोबत घेऊन किंवा त्यांची चिरंजीव तेजस्वी यादव यांना सोबत घेऊन नितीश कुमारांनी आपलं राजकारण पुढे रेटलेलं होतं. त्या राजकारणामध्ये इतर सगळ्यांची आघाडी केली तर आपण मोदींना आव्हान म्हणून राष्ट्रीय पातळीवर पंतप्रधानपदाचा चेहरा व्हावं आणि बदल्यात लालूंनी आपल्यासाठी इतर पक्षांबरोबर लॉबिंग करावं ही लालू प्रसादांची अपेक्षा होती. पण गंमत अशी झाली मित्रांनो की या सगळ्या गडबडीत लालू प्रसाद यांनी जे एक कौटुंबिक राजकारण निर्माण केलेलं आहे तीच लालूंची सुद्धा अडचण होऊन बसली. जवळजवळ 28 वर्षापूर्वी लालू प्रसाद यांना चारा घोटाळ्यात अटक करायची वेळ आली तेव्हा लालू प्रसाद यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा असा निर्णय त्यांच्या पक्षात म्हणजे तेव्हा असलेल्या जनता दल नावाच्या पक्षात घेण्यात आला, ज्याचे देवे गौडा हे पंतप्रधान होते. जॉर्ज फर्नांडिस असोत, तुमचे काय बाकीचे होते ते मुलायम वगैरे. तर लालू प्रसाद यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला, पण आपल्या जागी आपल्याच फक्त गृहिणी म्हणून आयुष्य जगलेल्या पत्नीला मुख्यमंत्री म्हणून आणून बसवलं आणि जनता दलात फाटाफूट झाली. त्यातून जॉर्ज फर्नांडिस, नितीश कुमार, पासवान, शरद यादव अशी मंडळी बाजूला झाली. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की तिथूनपासून म्हणजे जवळजवळ 28 वर्षापासून नितीश कुमार आणि लालू यांचे वाद सुरू आहेत. पण पुढे राबडी देवी ही कठपुतळी म्हणून लालू वापरत असतानाच हळूहळू करत राबडी देवी म्हणजे लालू प्रसाद यादव यांची पत्नी जी आहे तिला स्वतःची एक राजकीय महत्त्वाकांक्षा निर्माण झाली आणि त्यातून त्या राजकारणात नको तितक्या लुडबुडायला लागल्या. पण एक काळ असा आला की त्याच नितीश कुमारांना आपली मुख्यमंत्री पदाची खुर्ची टिकवण्यासाठी लालू प्रसादांना शरण जावं लागलं.
का झालं असं मित्रांनो? मुळात ही वेळच आली नसती. ज्या वेळेला लालू प्रसादांशी भांडण करून भाजपशी जोडून घेतलं होतं नितीश कुमारांनी, त्यांचं बरं चाललं होतं आणि भाजपकडे सुद्धा बिहारमध्ये कोणी चांगला नेता नव्हता. त्यामुळे तुलनेने संख्याबळ कमी असलेल्या नितीश कुमारांना भाजपने मोठं व्हायला मदत दिली, कारण त्यांच्याकडे सरकार चालवू शकणारा, मुख्यमंत्री होऊ शकणारा नेता नव्हता. नितीश कुमार भाजपचा पाठिंबा घेऊन वाढले, पण पुढे त्यांना इतक्या महत्त्वाकांक्षा निर्माण झाल्या की 2013मध्ये भाजपने मोदींना जेव्हा आपला पक्षाचा चेहरा बनवला पंतप्रधानपदाचा, तेव्हा त्याला विरोध करण्यापर्यंत मजल गेली आणि त्यासाठी नितीश कुमारांनी NDA सोडली. मला असं वाटतं की राजकारणात ती त्यांची चूक होती. ज्या माणसाला स्वतःच्या बळावर बिहारच्या विधानसभेत बहुमताने आमदारसुद्धा निवडून आणता येत नाहीत, अशा नितीश कुमारांनी भाजपचा एक मुख्यमंत्री जो स्वबळावर गुजरातची विधानसभा लागोपाठ तीनदा जिंकतो त्याच्याविरुद्ध उभा दावा मांडण्याची काहीही गरज नव्हती. आणि दुसरी गोष्ट अशी की भाजपसारखा एक राष्ट्रीय पक्ष ज्या वेळेला मोदींवर जुगार खेळण्या इतपत सगळं राजकारणपणाला लावतोय, तेव्हा अकारण त्याच्याशी भांडण करण्याची नितीश कुमारांना गरज नव्हती. पण गंमत अशी असते ना मित्रांनो, कर्तृत्वहीन महत्त्वाकांक्षा जी असते ती माणसाचा सत्यानाश करते. जे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं झालं, जे आंध्र प्रदेशात चंद्राबाबू नायडूंचं झालं, तेच बिहारमध्ये 2013मध्ये नितीश कुमार यांचं झालं आणि त्यांनी NDA सोडली आणि लालूंचा हात धरला. अर्थात ते मुख्यमंत्री राहिले, पण होता होता हा माणूस किती घसरलाय बघा की 243 आमदारांच्या विधानसभेत त्यांच्या पक्षाचे 112 आमदार होते, एकट्या पक्षाचे नितीशच्या. ती संख्या घटत घटत आता 44-43वर आलेली आहे. 2013मध्ये मोदींच्या विरोधासाठी NDA सोडली नसती तर नितीश कुमार हे जॉर्ज फर्नांडिससारखे NDAमधला एक वरिष्ठ चेहरा आणि नेता झाले असते. आणि बिहारमध्ये पूर्ण मरगळलेला जो लालू प्रसादांचा पक्ष होता तो ताकदवान झाला नसता.
2010मध्ये ज्या बिहारमध्ये नितीश कुमार आणि भाजप यांनी इतकं प्रचंड यश मिळवलं होतं की मला वाटते 243 आमदारांपैकी 112 तर एकट्या नितीश कुमारचे आणि 90पेक्षा अधिक भाजपचे आमदार होते. म्हणजे जवळजवळ 200 आमदार ह्या NDAचे होते. लालू प्रसादचे अवघे 28 आमदार होते आणि काँग्रेसचे फक्त 4 आमदार होते. इतका विरोधी पक्ष दुबळा होता, त्याला सबळ करण्याचं पाप 2013मध्ये NDA सोडून नितीश कुमारांनी केलं. कारण भाजपशी उभा दावा मांडल्यानंतर त्यांना आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी लालूंना शरण जाणं भाग पडलं. पण त्यातून लालूंना जे जीवदान मिळालं त्यामुळे आज भाजप आणि लालू या दोन्ही पक्षांचे आमदार विधानसभेत जवळजवळ सारखे आहेत. 78 भाजपचे आहेत आणि 79 हे लालूंचे आहेत. नितीशकडे 112 पासून घट किती झाली आहे की ते 70 वगैरे काहीतरी आले होते आणि आता 45 पर्यंत आले. याची गरज होती का? नाही. महत्वाकांक्षा आहे, पण त्यासाठी आवश्यक असलेलं कर्तृत्व होतं का? नाही. उद्धव ठाकरेंची अवस्था त्यापेक्षा वेगळी नव्हती. 2009मध्ये राज ठाकरे यांनी नवा पक्ष काढला होता, शिवसेनेला आव्हान निर्माण केलं होतं. त्यांच्यासमोर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना बाळासाहेबांच्या हयातीतच ढासळलेली होती. मुंबईमध्ये मनसेचे 6 आणि उद्धव ठाकरेंच्या अखंड शिवसेनेचे फक्त 4 आमदार निवडून येऊ शकले होते. त्यातून उद्धव ठाकरे सावरले, ते मोदी लाटेमुळे सावरले होते. भले वेगळे होऊन त्यांनी 63 जागा मिळवल्या किंवा लोकसभेचे 18 खासदार निवडून आले, ते मोदी लाटेत आले होते, ते उद्धव ठाकरेंचं कर्तृत्व नव्हतं. भाजपने चुकीचं पाऊल उचलून 2014मध्ये विधानसभेला युती मोडली, पण 2019मध्ये भाजप सोबत जाऊन उद्धव ठाकरेंनी युती मोडली आणि जी काही चूक केली आहे त्याची किंमत, 14ची युती मोडण्याची किंमत भाजपला 19मध्ये मोजावी लागली. आणि इथे आता उद्धव ठाकरेंना 2019मध्ये निकालानंतर मोडलेल्या युतीची किंमत मोजावी लागणार आहे. आणि म्हणून नितीश कुमार आणि उद्धव ठाकरे हे सारखे आहेत. आणि हे सारखे आहेत एवढंच नाही, चंद्राबाबूसुद्धा यांच्याच माळेतले मणी आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, गुजरातमध्ये जी 2002ची दंगल झाली त्यानंतर चंद्राबाबू नायडू हे तेव्हासुद्धा NDAमध्ये होते आंध्रचे, आणि त्यांनी आपला राज्याचा विषय सोडून गुजरातमधल्या दंगलीसाठी मोदींचा राजीनामा घ्यावा असा पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्याकडे लकडा लावला, ते मान्य झालं नाही. तेव्हा चंद्राबाबू नायडू NDAमधून बाहेर पडले. आणि झालं काय मित्रांनो, 2004मध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यांनीच घेतल्या. चंद्राबाबूंना सुद्धा इतका भ्रम झाला होता की आपली लोकप्रियता वाजपेयींपेक्षाही अधिक आहे, राज्यात का असेना अधिक आहे, आणि म्हणून त्यांनी विधानसभा बरखास्त करून मध्यावधी निवडणुका आंध्रात घेतल्या आणि त्यांच्या हातून सत्ता गेली. आता जे आंध्रचे मुख्यमंत्री आहेत जगनमोहन रेड्डी, त्यांचे वडील राजशेखर रेड्डी, त्या राजशेखर रेड्डींनी चंद्राबाबू नायडू यांचा धुव्वा उडवला आणि त्यावेळेला अखंड तेलंगणा आणि आंध्र मिळून अख्खं राज्य होतं. त्यात राजशेखर रेड्डी यांनी चंद्रशेखर राव यांना बरोबर घेतलं होतं, डावी आघाडीसोबत घेतली होती आणि काँग्रेसला बहुमत मिळालं. आणि झालं काय, 2004मध्ये वाजपेयींचंही सरकार गेलं, पण काँग्रेसला परत सत्तेवर येताना सर्वाधिक खासदार जे मिळवायचे होते ते आंध्रमधून मिळाले. त्यामुळे मोदींचा राजीनामा गुजरात मुख्यमंत्रीपदाचा मागताना चंद्राबाबू नायडूंनी आपला स्वतःचा सत्यानाश कसा करून घेतला हे आपल्याला समजू शकतं. आज तिघेही म्हणजे उद्धव ठाकरे, चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे अडचणीत आहेत. नितीश कुमार अजूनही मुख्यमंत्री आहेत, पण आज त्यांच्यावर ही पाळी एवढ्यासाठी आली आहे की ज्या लालूंबरोबर त्यांनी कुटुंबाचं राजकारण सुरू केलं म्हणून वेगळेपणा घेतलेला होता, त्याच लालूंना नितीशनीच मोठं केलं मोदींच्या द्वेषापायी. आणि आज परिस्थिती काय बघा, 2017मध्ये तेच नितीश कुमार लालूंना सोडून परत भाजपकडे आले होते, ज्यांना स्वबळावर फक्त 4 लोकसभेचे खासदार निवडून आणता आले, ते मोदींच्या सोबत 2019मध्ये आले आणि त्यांच्या 4 खासदारांची संख्या ही 16पर्यंत गेली. भाजपने मोठं मन दाखवलं, आपले 22 खासदार असतानाही आपल्या 5 जागा नितीश कुमारांना दिल्या. पण माणूस दगाबाज असतो आणि कर्तृत्वही नसतो, तो सतत कारस्थानं करतो आणि नितीश यांची कहाणी वेगळी नाही. त्यांनी नेमकी तीच चूक केली आणि 2022मध्ये परत नितीश कुमार हे भाजप सोडून लालूंच्या गोटात गेले. पण ते विसरले की गेल्या वेळेला आपल्याला भाजपकडे परत का जावं लागलं होतं, तर आपल्या मुलाला मुख्यमंत्री करावं म्हणून राबडी देवी हात धुवून मागे लागल्या होत्या की नितीशने बाजूला व्हावं आणि तेजस्वीला मुख्यमंत्री करावं.
हा हट्ट धरून राबडी देवी या इतक्या उचापती करत होत्या की त्याला कंटाळूनच 2017मध्ये नितीश कुमार हे परत भाजपच्या गोटात गेले होते. त्यानंतर 2022मध्ये म्हणजे महाराष्ट्रात सत्तांतर झाल्यानंतर अवघ्या 1-2 महिन्यामध्ये नितीश कुमार हे परत लालूंबरोबर गेले, कारण त्यांना असा सुगावा लागला होता की आपल्या पक्षामध्ये भाजप फूट पाडू इच्छितोय वगैरे वगैरे. असेल काय असेल ते असेल, पण मुद्दा की आगीतून सुटून फुफाट्यात जायचं का याचा विचार माणसाने करायचा असतो. नितीशनी तो केला नाही. मुख्यमंत्रीपदाची लालूच दिल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी एक सेकंदसुद्धा मतदारांनी काय कौल दिलाय याचा विचार केला नाही आणि दोन काँग्रेसबरोबर आघाडी केली, त्याची परिणाम ते आज भोगतायत. नेमकी तीच गोष्ट लालू नितीशची झाली आणि त्यांना परत लालूबरोबर गेल्यानंतर अवघ्या 2 वर्षात 1.5 वर्षामध्ये परत लालूंना टांग मारायची वेळ आलेली आहे. पण दुसरीकडे लालूसुद्धा गडबडलेले आहेत. ज्या पाटण्यातून इंडी अलायन्सचा उद्भव झाला त्या पाटण्यामध्ये आज ती इंडी आघाडी कोसळून पडताना आपण बघतोय. पाटण्यामध्ये तर पहिली सभा झाली, त्यासाठी नितीश कुमारनी पुढाकार घेतला होता. लालू, तेजस्वी यांना घेऊन नितीश अनेक राज्यामध्ये गेले, तिथल्या मुख्यमंत्र्यांना, विरोधी नेत्यांना भेटले आणि त्यातून इंडी अलायन्सची बैठक पहिली पाटण्यात भरली, त्याच्यानंतर बंगलोरला झाली वगैरे. पण सांगायचा मुद्दा असा की हे सगळं केल्यानंतर आपल्याला निदान त्या आघाडीत संयोजक बनवलं जाईल ही नितीश कुमारांची अपेक्षा होती. पण परत एकदा जितका लालूंवर विश्वास ठेवून नितीश फसले होते तितकाच त्यांनी चुकीचा विश्वास काँग्रेस पक्षावर ठेवला. 2017मध्ये जेव्हा तेजस्वी यादव जे उपमुख्यमंत्री होते नितीशच्या सरकारमध्ये, त्यांच्यावर CBIची चौकशी लागली तेव्हा लोकांसमोर येऊन आपलं चरित्र स्वच्छ कसं आहे, आपल्या विरोधातले आरोप कसे खोटे आहेत हे तेजस्वीने सांगावे हा नितीश कुमारांचा आग्रह होता. ज्यावेळेला तेजस्वी दाद देत नाही असं दिसलं तेव्हा राहुल गांधींना भेटायला नितीश कुमार दिल्लीला गेले होते. पण राहुल गांधींनी ना नितीशला भेट दिली ना तेजस्वीची समजूत घातली आणि त्यामुळे तडकाफडकी नितीश कुमारांना एक दिवस उठून सगळं मंत्रिमंडळ बरखास्त करून भाजपच्या गोटात यावं लागलं होतं. म्हणजे काँग्रेस हे आघाडीच्या राजकारणात गंभीर नाही हा अनुभव 2017मध्ये नितीश कुमारांना आलेला होता. तरीही परत त्यांनी काँग्रेसबरोबर जायचा विचार केला 2022मध्ये. याचा अर्थ पायावर कुऱ्हाड मारली नाही, कुऱ्हाडीवर पाय मारला होता. आणि तेथूनच आपल्याला संयोजकसुद्धा बनवलं जात नाही, ही सुरुवात झाली होती. आणि त्यानंतर नितीश कुमार दिल्लीच्या आणि मुंबईच्या बैठकीतून तडकाफडकी उठून निघून गेले होते. मला वाटतं तिथूनच हा सगळा फरक सुरू झाला. इंडी अलायन्स स्थापनेत आपण पुढाकार घेतला आणि तिथेच आपल्याला खड्यासारखं बाजूला केलं जात आहे. ममतासारखा एक नेता महिला उठते आणि मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव सुचवते आणि काँग्रेसवाले त्यांना थांबवत सुद्धा नाहीत. तिथेच नितीश कुमारांचा भ्रमनिरास झाला होता आणि आपल्या मुलाचं मुख्यमंत्रीपद गेलं किंवा रेंगाळलं म्हणून लालू खवळले होते. त्यातून बिहारची समस्या सुरू झाली. हे सगळं क्रमाक्रमाने सांगतो. हे सगळे चाचपडत बसलेत याचं कारण यांच्यासमोर कुठलंही उद्दिष्ट पक्क नाही. प्रत्येकजण आपापल्या गरजेसाठी आणि इच्छेनुसार एखाद्या बसमध्ये चढतो, कुठले तरी मधल्या स्टेशनवर चढतो आणि हवं ते स्टेशन आल्यानंतर उतरून जातो. त्यापेक्षा इंडी अलायन्स म्हणजे जी काही इंडी आघाडी आहे 28 पक्षांची, त्यात आलेल्या पक्षांची अवस्था किंचितही वेगळी नाही. त्यांना ते कुठे सुरू झाली ट्रेन माहिती नाही, कुठे जाऊन संपणार आहे माहिती नाही. त्यांना पाहिजे तेवढ्या सोयीसाठी ते ट्रेनमध्ये चढतात आणि उतरतात. त्याला आघाडी म्हणता येत नाही मित्रांनो. आणि म्हणून इंडिया आघाडी हिचे आता सगळे तुकडे तुकडे होताना आपण बघतोय. त्याचं कारण त्या ट्रेनमध्ये जमलेला जमाव हा कितीही संख्येने दिसत असला तरी तो एक जिन्सी जमाव नसतो, संघटना नसते. ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येकजण आपल्या गरजेनुसार येतो, गरजेनुसार जागतो. इंडिया अलायन्सची ही दुर्दशा त्यांच्याकडे कुठलंही उद्दिष्ट आणि हेतू नसल्यामुळे झालेली आहे. नितीश कुमार हे वरकरणी त्याला कारण दिसतील, पण नितीश कुमार सुद्धा त्या अवस्थेत का आले याचा त्यांनीही विचार केला पाहिजे. तो विचार चंद्राबाबू करतायत, उद्धव ठाकरेंनी करायला हरकत नाही, पण उद्धव ठाकरे यांची झिंग उतरायला एक निवडणूक जावी लागेल, पुरतं दिवाळं वाजावं लागेल. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.